हरि ओम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राधे राधे
गोविंद.
गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोपाळ राधे
गोविंद राधे.
गोपाळ राधे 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 गोविंद गोविंद राधे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नमस्कार, मी श्रीधर कुलकर्णी. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील भागात आपण पाहिलं गोकर्णाचं उपाख्यान. धुंधुकारीला भागवत श्रवणाने कशी प्रेतयोनीतून मुक्तता भेटली ते आपण मागं बघितलं, मागच्या भागात पाहिलं, ऐकलं. आज आपण श्रीमद भागवत महापुराणामधील प्रथम स्कंदाकडे वळूया. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थोऽभिज्ञं स्वराट तेने ब्रह्महृदायादिकवयमुह्यन्ति यत् सूर्य तेजो वारि मृन्दा यथा विनिमय यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि सत्यं परम धीमहि. श्री व्यासांनी.
अतिशय गोड झालेला आहे. पिबत भागवत रसामलय मुहुरको रसिको भुवी भावुकः. इथं सर श्री व्यासांनी इथे कथेची सुरुवात होती नैमिषारण्यामध्ये. नैमिषारण्य तीर्थभर नैमिष विख्याता अतिपुनीत सिकल सकल सिद्धिदाता असे गोस्वामी तुलसीदास नैमिषारण्याची महती सांगताना म्हणतात. नैमिषारण्य हे आद्य धार्मिक पहिलं विद्यापीठ आहे. अशा नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी एक सत्र चालवलं विश्वशांतीसाठी. तिथे तपवृद्ध, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध असे सगळे ऋषीवृंद हे सगळे तिथं जमा झाले होते आणि त्या सगळ्यांचे प्रतिनिधित्व श्री शौनक ऋषी करत होते. त्या यज्ञामध्ये रिकाम्या वेळेत सर्वांनी एक कथेचे आयोजन केले आणि व्यासपीठावर श्री सूत महाराजांना बसविलं. निमिष निमिष क्षेत्रे ऋषियो शौनक दयः सत्र स्वर्गाय सहस्त्र सममासतम सहस्त्र सममासतम. शौनक ऋषींनी सूत महाराजांची पूजा केली, सूत महाराजांचा स्वागत केलं, सूत महाराजांना काही आदराने प्रश्न विचारले. सूत महाराजांना सहा प्रश्न विचारले शौनक ऋषींनी. कोणकोणते? की सूत महाराज, मनुष्य जन्माची कृतार्थता म्हणजे खरे कल्याण कशात आहे ते आम्हाला सांगा तुम्ही. सर्व शास्त्राचे व भागवेद पुराणाचे सार काय आहे हा दुसरा प्रश्न विचारला. तिसऱ्या प्रश्नामध्ये भगवंत अजन्म आहे तरी त्यांचे अवतार किती हेही सांगा आम्हाला. चौथ्या प्रश्नामध्ये प्रत्येक अवतार घेण्याचे कारण काय व कार्य सांगा. पाचव्या अवतारामध्ये बलरामदादांचा जन्म दोन आईपासून कसा झाला व भगवान श्रीकृष्णाचे चरित्र सविस्तर सांगा. आणि सहाव्या प्रश्नामध्ये जेव्हा श्रीकृष्ण निजधामाला गेले त्यावेळेस हा धर्म कुणाला शरण गेला हे सविस्तर आम्हाला तुम्ही सांगा. असे प्रश्न शौनकांनी श्री सूत महाराजांना विचारले. वरील प्रश्न ऐकून सूत महाराजाला खूप आनंद वाटला. त्यांनी सद्गुरूचे, भगवान नारायणाचे, देवी सरस्वतीचे याचे सर्वांना वंदन करून याची सुरुवात केली. पहिल्यांदा श्री शुकदेवांना नमस्कार केला. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायन विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वोऽभिनेदु स्तं सर्वभूतं हृदयं मुनिमानतोऽस्मि. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. सूतजींनी नर, नारायण, देवी सरस्वती, व्यास, शुकाचार्य या सगळ्यांना नमस्कार करून ऋषींच्या प्रश्नाची उत्तरे देण्यास सुरुवात केली. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की मनुष्य जन्माचे खरे कल्याण कशात आहे? तर मनुष्य जन्माचे खरे कल्याण आहे ईश्वराची प्राप्ती करून घेणे, गुरुची सेवा करणे, सत्संगतीत राहणे आणि सत्संग करणे हे मनुष्याचे खरे कल्याण आहे. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे भगवंताचे अवतार किती? भगवंताचे अवतार अगणित आहेत, ते मोजताही येणार नाही. तरी पण श्रीमद भागवतामध्ये भगवंताचे चोवीस अवताराचे वर्णन सांगितलेले आहेत. आणि बाकीच्या प्रश्नाचे उत्तर श्री सुतांनी हळूहळू श्रीमद भागवत कथा सांगत सांगत सांगताना दिली, ते आपल्यालाही मिळणार आहेतच. शौनकांनी नंतर शौनकांनी सूत महाराजांना काही उपप्रश्न विचारले. कस्मिनं युगे प्रवृत्ते स्थाने वा केन हेतुना कृतं संज्योतितं कृष्णं कृतिवानं सहिंतामुनी कृतिवानं सहिंतामुनी. शौनक ऋषी म्हणाले, महाराज, संसार सुखाचा करून भगवंताजवळ नेऊन पोचवणारी अशी सुंदर भागवत ग्रंथ कोणत्या युगात, कोणासाठी, कुठे निर्माण झाला ते आम्हाला सांगा. व नंतर प्रथम तो कोणी कोणी कोणाला सांगितला, त्यानंतर कोण कोणाला सांगून त्याचा काय लाभ झाला व आमच्यापर्यंत तो कसा आला हेही आम्हाला तुम्ही सविस्तर सांगा. त्यानंतर सूत महाराजांनी त्यांच्या प्रश्नाची उत्तरे देण्यास सुरुवात केली. सूत महाराज म्हणाले, द्वापरे समनुं प्राप्ते तृतीये युगे पर्यये जात पराशर उद्योगी वासव्या कलया हरे. तर द्वापार युगाच्या शेवटी पराशर ऋषी व सत्यवती यांच्या पोटी श्री व्यासांचा जन्म झाला. व्यास हे भगवंताचा अवतार असल्यामुळे त्यांनी विश्वाला आनंद देण्यासाठी भगवंताच्या श्वासा श्वासावाटे निघालेल्या वेदाचे चार भाग केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. त्यानंतर उपनिषदे तयार केली.
पण तेही लोकांना समजेना, कारण समजण्यासाठी खूप अवघड आहेत वेद आणि उपनिषद. त्या त्यामुळे व्यासांनी सतरा पुराणांची रचना केली. आणि व्यास सरस्वती नदीच्या तीरावर चिंताग्रस्त बसले होते आणि त्यामध्ये त्यांनी नारदांना आवाहन केलं. त्या नारद मुनी संकीर्तन करत करत व्यासांच्या ऋषी व्यासांच्या आश्रमाकडे निघाले. श्रीमन्नारायण नारायण हरी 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 श्रीमन्नारायण नारायण हरी हरी श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. असं संकीर्तन करत करत न्या नारद महर्षी व्यासांच्या आश्रमाजवळ आले. नारद आले संकीर्तन करत करत. त्यांनी व्यासांचा प्रश्न ऐकला आणि त्यांनी व्यासांना म्हणाले, तुम्ही चिंता करू नका. भगवान नारायणाने सांगितलेला, भगवान नारायणाने ब्रह्मदेवाला सांगितलेला, ब्रह्मदेवानी मला सांगितलेला श्रीमद भागवत महापुराणाचा तुम्ही विस्तार करा. व्यासांचा विश्वास बसावा म्हणून नारदांनी स्वतःचे आत्मचरित्र श्री व्यासांना सांगितले. नारद म्हणाले, मी पूर्वजन्मी एक दासीपुत्र होतो. माझ्या आईला सतसेवेची अत्यंत मोठी आवड होती. एकदा संत काही संत आमच्या गावी आले. त्यांची सेवा करण्यासाठी त्यांचे भांडे धुणे, कपडे धुणे वगैरे वगैरे इत्यादी यांसाठी आई दररोज संताकडे जात असत. संत तेथे सुंदर भजन करत असत. मीही त्यांच्याबरोबर भजन करत असत. कृष्णकथा ऐकत होतो, सत्संग सत्सेवा करत होतो, सत्संग करत होतो. मला मला त्यांचं भजन खूप अतिशय आवडे. मी ते भजन आनंदाने ऐकत असं, आनंदाने ते म्हणत असे. त्यांचे उष्टी अन्न खाऊन मीही त्यांची सेवा भरपूर केली. काही दिवस, सहा महिने त्यांची सेवा केली. नंतर संत दुसऱ्या गावाला निघण्या निघण्यासाठी निघाले आणि मी संतांना म्हणालो की मला पण तुम्ही माझ्यासोबत घेऊन चला, मीही तुमच्यासोबत येणार आणि मला तुमच्या सेवेची संधी द्या. त्यावर संत म्हणाले, तू तुझ्यावर अजून आईची जबाबदारी आहे, तू इथेच राहून आईची जबाबदारी पार पाड. मग तोपर्यंत मी काय करू असे मी त्यांना विचारले. त्यानंतर त्यांनी मला एक मंत्र दिला, तू याचा जप कर. तो मंत्र होता ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र त्यांनी मला दिला. पण मला त्यांच्यासोबत जाऊ वाटत होते, पण आईमुळे मला जायला मिळाले नाही. मी खूप खिन्न झालो. संत निघून दुसऱ्या गावाला गेले, पण माझे मन त्यांच्यासोबतच होते. त्यांच्या त्यांच्यातच त्यांचं मन त्यांच्यातच माझं मन रमलं होतं. पण आई काही जाऊ देईना व मला घरात राहावेना अशी माझी वाईट अवस्था झाली होती. एक दिवस माझी आई गायीची धार करण्यासाठी गेली असता तिथे आईला एक सर्प चावला आणि ती देवाघरी निघून गेली. आई निघून गेलात. मी तिच्या प्रेमाखातर खूप रडलो, पण मला मनात आनंद झाला की मला सत्संगाची सेवेचा ईश्वराने अडथळा दूर केला असं ते असं माझ्या मनाला वाटलं. म्हणून मी मी संतांनी दिलेल्या मंत्राचा रात्रंदिवस श्रद्धेने जप करत होतो. मी संत ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने संत भेटीसाठी निघालो, पण भेट झाली नाही. मंत्रजपाचे सामर्थ्य माझी श्रद्धा असल्यामुळे एक दिवस स्नान करून झाडाखाली बसून जप करत असताना माझ्या ध्यानामध्ये एक निळसर प्रकाश पडला. तो क्षणभरच थांबला आणि निघून गेला. मला अत्यंत वाईट वाटले. इतक्यातच एक आकाशवाणी झाली, तुला पुढच्या जन्मी भगवंताचे दर्शन होणार आहे, तू नाराज होऊ नकोस. म्हणून तुला भगवंतांनी क्षणभर का होईना तुला या दर्शन दिलेले आहे. नंतर मी हा माझा देह कधी लवकर संपेल याची वाट पाहू लागलो. इतक्यातच माझ्या अंगावर एक वीज कोसळली आणि माझा हा देह भस्मभूत झाला. पण संतांची संगत, त्यांची केलेल्या सेवेमुळे मला व भगवंताच्या भजनामुळे मला दुसरा जन्म ब्रह्मदेवा ब्रह्मदेवाच्या पोटी मिळाला. ब्रह्मदेवाने मला दिलेले भागवत मी तुम्हाला देतो, त्यांचा विस्तार करा असे सांगून नारद मुनी भजन करत करत स्वस्थानी गेले. नंतर व्यासांनी गुरु आज्ञा पाळून सरस्वती नदीकाठी शम्यप्रास आश्रमात असताना गुरु आज्ञेप्रमाणे श्री व्यास महर्षींनी सरस्वती नदीमध्ये प्रवेश करताच त्यांना अठरा हजार श्लोक प्रस्फुटित झाले. त्यांचे त्यांनी बारा स्कंद तीनशे पस्तीस अध्याय केले. अशी ही श्रीमद भागवताची निर्मिती झाली. हे भागवत श्री व्यासांनी शिष्याकडे दोन श्लोक देऊन रूप माधुरी व स्वभाव माधुरी या श्लोकाला गुणून शुकदेवांना दिले. हे भागवत शुकदेवांनी राजा परीक्षितीला सांगितले. अशी ही भागवताची निर्मिती आणि भागवताचा प्रचार आहे.
थोडक्यात आपण पाहिलं आज भागवताचा प्रचार, निर्मिती, नारद चरित्र आणि सत्याचं सत्यम परम धीमही याचं ध्यान. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की परीक्षिताला शुकदेवांनी भागवत कुठे कसं सांगितलं ते बघणार आहोत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.